मला असं वाटतं की हसण्यासारखी दुसरी फुकट फ्री असलेली gym नाही आहे. आपण gymला लाखो रुपये, हजारो रुपये भरतो, पण ही एवढी सोपी gym आपल्याकडे असते देवाने दिलेली, तो व्यायाम मात्र आपण करत नाही.
अ, आमच्यासाठी हसणं आणि हसवणं हे एक मेडिटेशन आहे. आम्ही आमची जी कला सादर करतो ती अत्यंत तन्मयतेने करतो, प्रामाणिकपणे करतो आणि इथून करतो. त्याच्यामुळे ते आमच्यासाठी एक प्रकारचं मेडिटेशन आहे. त्यामुळे आज आम्हाला इथे परफॉर्म करून, आमची कला सादर करून अ, खूप भारी वाटतंय. आणि अ, या कार्यक्रमाला, आपल्या सुहाना स्वास्थ्यमच्या कार्यक्रमाला प्रेक्षकांचा इतका भरघोस प्रतिसाद आम्ही बघितला आज. म्हणजे अक्षरशः सगळे बाजूला उभे सुद्धा होते, उभ्याने अ, दोन अडीच तास कार्यक्रम बघितला. त्याबद्दल अ, सगळ्या अ, रसिक प्रेक्षकांचे खरंच आमच्या संपूर्ण सोनी मराठीच्या टीमकडून, महाराष्ट्राच्या हास्य जत्रेच्या टीमकडनं खरंच मनापासून अ, आभार. आणि सगळ्यांना हेच सांगायचंय की हसत राहा, आम्ही अ, तुमच्या मनोरंजनासाठी कायम सज्ज असतो, तर कायम हसत राहा. हसण्याने रक्त शुद्ध होतं <laughs> असं म्हणतात, त्यामुळे हसत राहा आणि खुश राहा, आनंदी राहा. बाकी
म्हणजे हसण्यानी एवढं सगळं होतच हे सांगितलंच, पण अ, मन आपलं शुद्ध राहतं, मन निरोगी राहतं, ते खूप महत्वाचं आहे. म्हणजे स्ट्रेस एवढा वाढलाय आता सध्याच्या जगात, तर आपण स्वतः आनंदी असणं खूप महत्वाचं आहे. आणि अ, आम्ही जे काम करतो ते प्रेक्षकांना इतकं आवडतंय आणि इतकं ते एन्जॉय करतात, तर त्याच्यामुळे आम्ही पण खूप एन्जॉय करतो.
आम्ही तिथे इम्प्रॉम्प्टही काही गोष्टी घेतल्या ते प्रेक्षकांमुळे, कारण प्रेक्षकांचा प्रतिसाद खूप छान होता. आणि हा खूप छान उपक्रम आहे की आपल्या ज्या दैनंदिन सवयी आहेत त्या आपण कशा बदलू शकतो, कशा चांगल्या सवयींचा आपण स्वीकार करू शकतो किंवा त्यांना अंगीकारू शकतो.
मला असं वाटतं की हसण्यासारखी दुसरी फुकट फ्री असलेली gym नाही आहे. आपण gymला लाखो रुपये, हजारो रुपये भरतो, पण ही एवढी सोपी gym आपल्याकडे असते देवाने दिलेली, तो व्यायाम मात्र आपण करत नाही. अं, पुण्यामध्ये परफॉर्मन्स करणं हे नेहमी एक वेगळा अनुभव असतो. या क्षणाला अं, हिचा जसा आवाज झालाय भरलेला, तसं आमचं मन झालेलं आहे. हिने जो प्रश्न विचारला तर कसं वाटतंय, तसं आमचं या क्षणाला मन झालेलं आहे. प्रेक्षकांचा एवढा सुंदर प्रतिसाद होता आम्हाला. आणि अं, कलाकाराला शेवटी काय पाहिजे असतो? प्रेक्षकांचा प्रतिसाद आणि त्यांनी केलेलं कौतुक. जर कोणी एखादा कलाकार म्हणत असेल मला प्रेक्षकांनी केलेलं कौतुक आवडत नाही, तर तो खोटं वागतोय असं मला वाटतंय. अं, तर आम्ही जगतो, श्वास घेतो फक्त ह्या काही क्षणांसाठी आयुष्यातल्या. आणि पुण्याचे प्रेक्षक काय आहेत ते वेळोवेळी, या काही दिवसांपूर्वीच आमचा एम एच जे लाईव्ह हा कार्यक्रम इथेच झाला pandit farms ला, आणि तेव्हा सुद्धा ह्याच्या दुप्पट प्रति प्रतिसाद होता आम्हाला. त्यामुळे पुण्याचे प्रेक्षक प्रेम करतात ते कसे करतात हे आम्ही अनुभवलेलं आहे जवळून. आणि सगळ्यात महत्त्वाचं सकाळचे आभार की त्यांनी स्वास्थ्य स्वास्थ्यम सुहाना स्वास्थ्यम हा कार्यक्रम आयोजित केला. स्वास्थ्य, हेल्थ ज्याला आपण म्हणतो, ज्याच्याकडे आपण सगळ्यात जास्त दुर्लक्ष करतो, बाकी सगळ्या गोष्टी आपण करतो, खूप पैसे कमवतो आयुष्यात, पण ते पैसे आपल्याकडे जेव्हा येतात तेव्हा आपली ते हेल्थ नावाचा जो प्रकार असतो, दागिना आपल्याकडे नसतो. मला असं वाटतं की त्यांनी फार महत्त्वाचा मुद्दा अधोरेखित केलेला आहे या गेल्या तीन दिवसात. आणि मनापासून सांगतो, हे वाटत नाही दुसरं वर्ष आहे सकाळच्या या कार्यक्रमाचं. इतकं सुंदर आयोजन सकाळनी केलेलं आहे आणि म्हणजे कलाकारांच्या सोयींपासून ते प्रेक्षकांना बसण्यापर्यंत सगळ्या प्रांतात त्यांनी सिक्सर मारलेले आहे असं मला वाटतं.
की सध्याचं लाईफ एवढं स्ट्रेसफुल झालं आहे, म्हणजे मी not only social media बोलणार नाही, म्हणजे मी शारीरिक स्वास्थ्यासोबत मानसिक स्वास्थ्याबद्दलही बोलेन की आपण सोशल सगळ्यांना खूप इझी झालं आहे, चटकन झालं आहे, एका टचवर झालं आहे आणि त्यामुळे अगदी अम, कुठल्याही घटनेवर कोणीही कमेंट करतं आणि कोणी कसंही रिॲक्ट होतं, ज्याचा अ, ज्या गोष्टीवर आपण रिॲक्ट करतोय त्या समोरच्याला काय त्रास होतोय काय नाही होत आहे, म्हणजे हे पहिल्यांदा खूप कठीण होतं. म्हणजे एखादी न्यूज, एखादी गोष्ट एखाद्यापर्यंत पोहोचायला दुसऱ्या दिवशीचा पेपर बघावा लागेल किंवा संध्याकाळच्या बातम्या बघाव्या लागेल, पण आत्ता त्या सोशल मीडियामुळे अगदी दोन मिनिटात चटकन सगळी माहिती सगळीकडे पसरते. ह्या सगळ्यात ह्या सगळ्या धकाधकीच्या जीवनात धावपळीत comedy किंवा विनोद हा खूप महत्त्वाचा आहे, कारण अ, बऱ्याच जणांना अ, म- म्हणजे आमच्या हास्यजत्रेत आम्हाला प्रेक्षक भेटायला येतात, सगळे सांगतात की कोविड काळापासून जे काही टेन्शन होतं ते टेन्शनमधनं त्या अ, एका निगेटिव्हिटीमधनं आम्हाला बाहेर काढायला हास्यजत्रेची खूप मदत झाली, विनोदाची मदत झाली. सो विनोद होत राहिले पाहिजे जेणेकरून मानसिक स्वास्थ्य तरी लोकांचं सुधारेल.